तालुक्यामध्ये अनेक नेते आहेत, परंतु भाऊसारखा नेता नाही. ज्या वेळेला सकाळी भाऊच्या घरी आल्यानंतर भाऊनी स्वतःचा चहा मागावा, भाऊनी स्वतःच्या गाडीमध्ये बसवावं आणि भाऊनी त्या कार्यकर्त्याचं काम करून देणार असा मावळ तालुका नाही, जिल्ह्यामध्ये नेता नाही, असं मी ठामपणाने या ठिकाणी सांगतो. अनेक बोलण्यासारखे भाऊविषयी, परंतु या ठिकाणी आणि या ठिकाणी आवर्जून सांगतो, मावळचा आमदार सुद्धा भाऊच्या विचाराचा आहे आणि उद्या होणारा खासदार सुद्धा भाऊच्या विचाराचाच होईल. ही या ठिकाणी ग्वाही या ठिकाणी देतो. माझं मागलेलं भाषण संपवतो. जय हिंद, jay maharashtra.
आलेल्या मान्यवरांना विनंती आहे की माऊली निवासमध्ये या ठिकाणी मांसाहारी जेवण आहे. सभागृहाच्या कक्षामध्ये वरच्या बाजूला शाकाहारी जेवण आहे आणि महिलांसाठी त्याच ठिकाणी खालच्या बाजूला मांसाहारी जेवण आहे.
एक सूचना आहे, मारुती कार्तिक
आपला विनंती आहे, हो, कुठे घेऊ नका, हो, बाबा.
करा ना बाजूला ना. करा.
हो, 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 कार्यकर्ते, हो.
अहो लिंक पाठवा ना सर, लोक लिंक मागतात ते. काय देऊ मी? माझ्या चॅनलला दिसत नाही माझ्या फोनवरती. मग तुम्हाला लिंक तुम्हाला दिसत नाही का लिंक झालेली? मला ते नका पाठवू, मला लिंक पाठवा डायरेक्ट. आपण तुम्हाला लिंक पाठवा म्हणलं ना मागापासून.
हॅलो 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 हॅलो.
आलेल्या मान्यवरांना विनंती आहे की आपण कुठे कोणी घेऊ नका. या ठिकाणी पंक्तीची व्यवस्था केलेली आहे. आपणा सर्वांना विनंती करण्यात येत आहे की आपण पंक्तीमध्ये जेवायला बसावं, बुफे घेऊ नका, ही नम्र विनंती. आलेल्या मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी पंक्तीमध्ये जेवण करावं अशी आपणाला आग्रहाची विनंती आहे. आपण बुफे घेऊन कोणी घेऊ नये अशी विनंती आहे.
या ठिकाणी सर्व मान्यवरांना विनंती, भोजन भरपूर आहे, फक्त थोडा वेळ लागतोय, पंक्तीला थोडा वेळ लागतोय, थोडं सहकार्य करा. बुफे पद्धतीने कोणी घेऊ नका, पंक्तीमध्ये सर्वांना मिळेल. या ठिकाणी बुफे पद्धतीने कोणीही जेवण घेऊ नका.
आज या ठिकाणी या
घ्या सर, बाजूला घ्या, बाजूला घ्या सर, बाजूला घ्या,
सर्वांना जेवण मिळणार आहे, भरपूर जेवण आहे, फक्त पंक्तीमध्ये जेवण घ्या.
बाजूला या, बाजूला.
या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने विशेष उपस्थितांमध्ये मावळ तालुक्याचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार जनसेवक श्री सुनीलांना शंकरराव शेळके यांचं या ठिकाणी विशेष आगमन होत आहे. अण्णा आपलं सहकार महर्षी माऊलीभाऊ dabhade स्नेह परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने मावळ तालुक्याचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार आमदार श्री सुनीलांना शंकरराव शेळके यांचं या ठिकाणी शुभागमन होते. यांना आपलं सहकार महर्षी माऊलीभाऊ dabhade स्नेह परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय अध्यक्ष श्री गणेशभाऊ खांडगे आपण देखील या ठिकाणी उपस्थित झाला. आपलं देखील सहकार महर्षी dabhade स्नेह परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने
आलेल्या मान्यवरांना विनंती आहे, माऊली लॉन्समध्ये या ठिकाणी मांसाहारी जेवण या ठिकाणी आहे, शाकाहारी जेवण हे भोजनालय कक्षामध्ये आहे आणि भोजनालय कक्षाच्या बाजूला महिलांसाठी त्या ठिकाणी मांसाहारी जेवण आहे, याची नोंद घ्यावी.
प्रेम करणारे जे जाणकार ग्रामीण भागातील आज या ठिकाणी मावळ तालुक्याचे सहकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडे स्नेह परिवाराच्या वतीने आयोजित केलेल्या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने भाऊंवरती प्रेम करणारी मावळ तालुक्यातील सगळीच मंडळी महत्वाची असल्या कारणाने कोणाचाही नामोल्लेख न करता सर्वांचं सामूहिक पद्धतीने स्वागत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आतापर्यंत स्वयंसेवकांच्या वतीने करण्यात येत आहे. तरी आलेल्या सर्वच मान्यवर मंडळींचं सहकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडे स्नेह परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. आलेल्या मंडळींना विनंती आहे की आपली भोजनाची व्यवस्था हॉलच्या डाव्या बाजूला असलेल्या लॉन्समध्ये मांसाहारी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे हॉलच्या उजव्या बाजूला असलेल्या भोजना भोजन कक्षामध्ये शाकाहारी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे भोजन कक्षाच्या बाजूला महिला भगिनींसाठी मांसाहारी जेवणाची नोंद केली सोय केलेली आहे. याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची. कृपया व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मंडळींना विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठावर गर्दी करू नये. हॅलो, मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय सुनीलांना शेळके आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. यानंतर या ठिकाणी मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार जनसेवक आदरणीय सुनीलांना शेळके हे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करत आहेत.
हा ना, जाऊ.
मनोगत व्यक्त करतात, या याकडे कार्यकर्त्यांची उत्सुकता आहे.
आज माऊलीभाऊच्या मंगलमय दालनामध्ये आपल्या मावळ तालुक्यातील सहकार महर्षी आदरणीय माऊलीभाऊ dabhade यांच्या सर्व परिवाराच्या वतीनं स्नेहभोजन आयोजित केले. आणि या स्नेहभोजनाला उपस्थित सर्व मावळ तालुक्यातील वडीलधारी माझ्या माता भगिनी, सहकारी बांधव आवर्जून उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर आता स्नेहभोजन मेळावा होत असताना या स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून माझ्या ग्रामीण भागातील शेतकरी बांधव असेल, वडीलधारी मंडळी आहेत, युवक युवती आहेत, अनेक सहकारी उपस्थित राहिले. खरं तर स्नेहभोजन एक निमित्त असतं, औचित्य असतं, परंतु या स्नेहभोजनाच्या निमित्तानं तालुक्यातील जुनी जाणकार मंडळी एकत्रित आज आपल्याला पाहायला मिळत आहे. राजकीय पक्षाचे अनेक पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. शेवटी राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण सर्वांनी प्रत्येकाचा स्नेह जपला पाहिजे, आपुलकीनं प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये देखील उभं राहिलं पाहिजे. ही भावना खरं आजच्या या स्नेहभोजनाच्या निमित्तानं पाहायला मिळते. मला आल्यावरती काही मंडळींनी आवर्जून विचारलं की हे स्नेहभोजन होत असताना त्यामध्ये लोकसभेची देखील निवडणूक संपन्न होती, परंतु लोकसभेची निवडणूक ही वेगळ्या ठिकाणी, राजकारण हे वेगळ्या ठिकाणी आणि हे भोजन हे वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी सुरू आहे. तिथे आपण राजकीय डोळे बाजूला ठेवून एकत्रित झालं देखील पाहिजे आणि त्यातून आपली एकमेकाचे असलेले ऋणानुबंध हे देखील जपले पाहिजेत. म्हणून आदरणीय माऊली भाऊच्या माध्यमातून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी शिकलं पाहिजे. आता स्नेह भोजनाचा कार्यक्रम होत असताना माझ्या ग्रामीण भागातील, शहरी भागातील अनेक वडीलधारी माता भगिनी, सहकारी उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं भाऊंना मनपूर्वक शुभेच्छा देत असताना त्यांचं मार्गदर्शन तर नक्कीच आम्हाला सदैव आहे, परंतु त्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण हो आणि आमच्यासारख्या सहकार्याला त्यांचे आशीर्वाद कायम पाठीशी राहो, एवढीच जगद्गुरु संत.
तुकोबारायांची मी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा या सर्व उमेदवारांचे माझ्या मावळवासियांचे या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
मावळचे आमदार सुनील शेळके यांनी या स्नेहभोजनानिमित्त सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
धन्यवाद अण्णा. आपलं मार्गदर्शन नेहमीच मावळ तालुक्यातील प्रत्येक घटकासाठी मोलाचं आहे.
तर
सर काय म्हणताय?
सचिन सचिन जेवण करताना
आपली ड्युटी हा ड्युटी.
उशीर झाला का? कुठे गेलते?
नाही, मी वेळ चालू.
नाही, हा दिसला मला महादेव, महादेव दिसला खूप वेळ पहिला.
तोच आतला आलाय बरोबर.
हा.
तोच आतला आलाय.
आलेल्या सर्व मान्यवरांचं सहकार महर्षी आदरणीय माऊलीभाऊ दाभाडे परिवाराच्या वतीने आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. लॉन्समध्ये या ठिकाणी.